Hey guys, good morning. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळ सकाळी उठलोय नाही चाललोय मस्त. आता कुठे चाललोय रे आपण?
शिर्डी.
आता आपण चाललोय 7 दिवस बाबांच्या वारीला, पालखीच ना. चला निघूया गाईज. आता तर आम्ही रेडी झालोय. आता जाईल कुणालच्या इथे, कुणालला घेऊ, तिथून लगेच लालू नानाची रिक्षा, तर जाऊ. आपण तिघच आहे का रे?
नाही, भरपूर पोर आहेत ना आपले, भरपूर पोर आहेत.
हा, भरपूर म्हणजे इथून आपण तिघच आहेत ना, म्हणजे सरगम, राकेश वगैरे तिकडून येतील.
हा, इथून तिघच आहेत.
त्यांची वेगळी रिक्षा, आम्ही वेगळी रिक्षा चाललोय. तर चला निघूया.
सोबतच राहा बंटीला, सोबतच घेऊन.
चल, काळजी घे काय.
हो.
चल रे,
चल, इकडे जायचंय.
चला.
सावकाश जा.
हा, किती खुश आहे बघा चाललं. <laughs> चला गाईज निघूया. ऑलरेडी टाइम झालेला आहे. 8:30ला बोलवलेला, 8 वाजे इथंच वाजलेत. जाता आता होतील 8:30. हे काय ब्लॉग बॅगची बॅग घेतली का?
हा मग
चला गाईज ना, तुम्ही आपल्या ब्लॉगला असंच प्रेम देत राहा, लास्टपर्यंत बघायला विसरू नका.
चला.
तर चला निघूया कुणालचे जायला. चला बाय. चल बाय. चला गाईज, कुणालला तर घेतलं आता घरून.
अरे अरे
चल. ए एवढी काय जेव्हा. चल नानी चल. आता जातो 7 दिवस, सॉरी 8 दिवस. अरे भाई इथून कुठं खेचत चालली ती बॅग.
अरे हा, चल चल, काय नाही हो.
तर गाईज निघतो आता आम्ही जायला. मागच्या वेळेस तिकडून गेलो, आता यावेळेस इकडून चालू, इथून जवळ पडतोय. पण नाना बोलला इथूनच जाऊ. Let's go. चला.
पोहोचलेलो, पहिले दर्शन वगैरे घेतला देवांचा, तर लगेच बॅग वगैरे टाकायची सुरुवात केलेली आहे. अजून आमचे पोरं वगैरे काय आलेले नाहीत, आम्हीच लवकर आलो आहेत आणि जास्त पब्लिक पण नाही आहे त्या साईडला. त्या साईडला बॅगे टाकायला घेतलं. गाईज बॅगे टाकल्यात गाडीमध्ये. तर गाईज बॅगे वगैरे आम्ही इथंच ठेवल्यात. आम्ही चाललो आता गावदेवी मंदिराच्या इथे, तिथूनच पालखी वगैरे निघणार आहे. सो चला तिकडेच जाऊया. आणि तरी आम्ही विचार करतो अजून कोणी आला का नाही, आला का नाही. सो पालखी गावदेवी मंदिराच्या इथेच आहे, मग तिथे जाईल, मग तिथून पालखी वगैरे तिथून इथं आणतील ना. सो चला बघू, आता चाललोय आता गावातूनच. तर गाईज पोहोचलो आता मंदिराच्या इथेच, फक्त आतमध्ये एंटर करायचं आपल्याला. मस्त बँड वगैरे लावलेत वाटतं. सो चला बघा या साईडला मंदिर आहे, चला आतमध्ये. तर गाईज पालखी गेली पुढे, आम्ही सर्वात मागे राहिलो. म्हणजे सर्वात म्हणजे सर्वात, आमच्या मागे बी कोणी असेल का नसेल ते ना माहीत, पण आम्ही तिघ जण सर्वात मागे राहिलो न. आम्ही आता रस्ता चुकलेलोच, तर एका छोट्या मुलांनी सांगितलं की दादा पालखी या साईडला नाही, सरळच गेले. नशीब, नाही तर आम्ही आमचा कॉन्फिडन्स घालवत नाही. जास्ती करून यो कुणाल असतो ना आमच्याबरोबर, यो कुणाल ना चला चला, माहीत तर नाही पण चला. सो चला पालखी गेले समोर, तर आम्ही पण समोर जाऊ, कारण की आम्हाला माहीत नाही पहिला स्टॉप अजून बरंच लांब ना, इथलंच ना.
हो.
सो चला निघूया. ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा ना. चॅनलवर नवीन असेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला तुम्हाला 7 दिवस शिर्डीचे ब्लॉग बघायला भेटतील. एकदम लास्टपर्यंत बघा. चला निघूया.
तर काय दुपारचं 1:30 वाजलाय ना, आता आम्ही चाललोय ना. आपल्या एरियातले सर्वच माझे मित्र वगैरे भेटलेत, सरगम, राकेश विकेश सगळीच पोरं जेवढे आपल्या एरियातून पालखीला आलते तेवढे सर्व आम्ही सोबतच आहे. फक्त काही मुले पुढे आहेत. तर चाललोय आम्ही आता. सो आता डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपलाच थांबू. यांना वैताग आलता म्हणून जरा लेट येत होते. तर चला आपण निघतोय जायला. काय बोलशील तू? तू बिना चपलीचा झाला काहीतरी बोल ना जरासं, दोन शब्द बोल ना.
दम नाही राहिला बोलायचं.
सो यो पण बिना चपलीचा आहे, आपला राकेश बी बिना चपलीचा आहे.
राकेश दोन शब्द बोलणार आहे आता, बिना चपलीच आहे म्हणून दोन शब्द बोलणार आहे.
राकेश पाटील, तुम्ही काहीतरी बोला, सांग ना काहीतरी.
काय ना, आता बिना चपलीचा चाललोय, पायलाही दुखतायत, पण कसा मनान श्रद्धा पाहिजे, खऱ्या मनान गेल्यावर काहीच होत ना.
हे बरं बरं भाई, यो आपल्याला पटला, कारण की तो गेल्या वर्षी पण बिना चपली चालता. या वर्षी भाईने चप्पल घेतली, नेक्स्ट स्नॅप पाठवलेला, मला वाटलं या वर्षी चप्पल घालून येईल, पण भाई बिना चपली झाला. तर चला निघूया, जेवणाच्या स्टॉपला भेटू. आता निघलो चालत चालत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लवकर लवकर. तर गाईज पोहोचले आता जेवणाच्या स्टॉपवर. आता अजून जेवण वगैरे बनवलं नाही, तयारी चालू आहे एक साईडला. हे बघा नमस्त पालखी या साईडला ठेवले. सो आलो जरा फ्रेश वगैरे झालो. नाही आहे भाईनी आल्या आल्या पहिलेच काय होतं त्याला, पाण्यात पाय घातले का? जेव्हा जेव्हा उन्हातून येतो ना तेव्हा पाण्यात पाय घालतच नसतात, कारण की ते फोड उठतात ना. त्यामुळे गेल्या वर्षी आम्ही बी तसंच केलं होतं ना. न बाई दुसऱ्या दिवसापासून नुसता फोड, एवढे फोड ना बाई, चालायला बी होत नव्हता. कुणाचा कॉन्फिडन्स काही कमी होतच नाही. सो चला एक साईडला जेवणाची तयारी वगैरे चालू आहे, सर्व साई भक्त आलेत, तर भेटू जेवण वगैरे झाल्यावर. चला काही एक साईडला पोरं जेवायला घेतलेलं आहे. हे बघा सर्व पोरं आता लाईन लागले, जाऊया आपण पण लाईनीत. चला काही नाही ना भाई. तर काय घेतलं मस्त जेवायला. मस्त या साईडला पुरी आहे, या साईडला पनीरची भाजी आहे, लोणचा, जिलेबी, पापड ना दाल भात. सो भावेश कुणाल, हे बघा नुसती झोप. <laughs> तर चला काहीच लवकर लवकर जेवण घेऊन भेटू तुम्हाला. तर काहीच जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता मस्त इथे एक साईडला आराम करतोय. आपली सर्व पोरं तिथेच आहेत आणि त्यांचा विषय कसा आहे, जरा शिवा वगैरे देतात म्हणून मी आतमध्ये कॅमेरा बी जात नाही घेऊन. तरी पण बघा तुम्ही त्याची मस्ती बघा लांबून. हे बघा यांची मस्ती, हे बघा.
ना अरे
तर काय संध्याकाळचे वाजलेत 5 वाजलेत. आता आम्ही चाललोय रस्त्यानेच, पालखी वगैरे ते गेले समोर, आम्ही लास्टलाच राहिलोय. आता आपण कुठे आहे रे?
पडगा.
पडगा म्हणजे जरा लांब आहे, पडग्याजवळच समजा ना,
जवळच पोहोचले.
तर चला गाईज निघूया. हे बघा अर्धी पोरं पुढे आहेत आणि त्याच्या पुढे पालखी आहे. पहिला दिवस आहे म्हणून आरामात. आता उद्यापासून बघा तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा आम्ही कसा सुसाट जातो. <laughs> जे आता आमच्या एरियातली पोरं बोलतात आज तुम्ही पहिल्यांदा पहिलाच दिवस आणि पहिल्या दिवशी मागे. आता उद्यापासून यांना दाखवू आम्ही ना सच जोड.
हा मग विषय टॉपचा ना.
तर चला गाईज निघूया. आपल्या मागे पण बरीच जण आहेत, तर आपण जाऊया पहिले समोर. आणि गाईज हा ब्लॉग मला वाटत नाही एवढा तुम्हाला खास वाटत असेल की नसेल, कारण की मी ब्लॉग बनवलाच नाही. जरा पब्लिक दिसते ना मला जरा लाज वाटते, सो समजून घ्या तुम्ही पण. आणि उद्याचा ब्लॉग उद्या ब्लॉग येईल, त्याच्यामध्ये तुमचा भाऊ लाजणार नाही आणि एकदम फ्रीडम ब्लॉग बनवणार आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगला असा सपोर्ट करत राहा. हा पहिला दिवस आहे ना म्हणून मला जरा जरा जास्तीच लाज वाटते. एकदा पालखीमध्ये एकत्र आले ना सर्व, एकदा ओळख वगैरे झाल्यावर काय वाटणार नाही, त्यामुळे समजून घ्या. तर चला जाऊया पहिले. समोर आपला स्टॉप येईल. गाईज चायचा स्टॉप आले नाही, इथून थोडे पुढे आपल्याला जायचं, जास्त लांब नाहीये. तर इथे चाय वगैरे पिऊन घेऊया ना, भेटू लगेच. तर काय संध्याकाळच्या वाजलेले 6:30 म्हणजे 6:45 वाजलेत. तर आम्ही जात होतो या रस्त्याने जात होतो, तर कुणालच्या पायाला लागला, जरा बसलो इथं.
चालतो बघ कसं तो ऑटोमॅटिक.
बघू ना किती लागले, बघू कुणाल, बघू ना, दाखव ना भाई.
दिसणार नाही.
हे बघा कसा लागले ना भाई. आणि चप्पल इथंच काढले बघा ना. इतकं त्याला घाल बोललो तेव्हा घातली नाही आणि म्हणजे ते चप्पल काढली ना, जशी चप्पल काढली भाई लागला पण बिचाऱ्याला, पहिल्याच दिवशी लागला. आता इथून समोर गेलो तर स्टॉप आहे नाही, इथून गाड्या पण येतात ना, म्हणून आम्ही बघा इथून वरतून चाललोय. आता समोर स्टॉप आहे ना, भाईला लागला म्हणून जरा थांबलो. याला मी सांगतच होतो तेवढे त्याला लागला. बोला काय बोलशील तू? याला वाटलं मी मुद्दाम नाही सांगितलं <laughs> ना.
घेऊ का क्रीम?
चला गाईज निघूया आता. जायचं बोलता
चल मी घेऊ का खांद्यावर तुला?
हो हो, एवढी काळजी. चला गाईज निघूया जायला. विचारायला लागलं पण काय नाही, let's go.
हे बघ ना, तुला पण लागणार.
तर गाईज पोहोचलो आम्ही त्या स्टॉपच्या इथे. जरा समोरच स्टॉप आहे. अजून बॅगी वगैरे काही घेतलं नाहीत, आता बघू बॅगी वगैरे घेऊ, जाऊ पहिले फ्रेश वगैरे होऊ, नंतर भेटू. समोरच स्टॉप आहे तर बघू. हे बघा या साईडलाच आहे. गाईज बॅगे बघू कुठे आहेत आता. बॅगे कुठं भेटू आता नाही, दुसरी असेल बघ. बॅग पण ओळखून आहेत.
बघ कुठं तरी असेल बघ, त्या साईडला बघ भाई, तिकडे कुठेतरी. भेटली का? चला काही तिघांच्या बॅग एक सोबत आहे. हे बघा मंदिर.
तर गाईज तुम्ही बघू शकता आता इथे माईक वगैरे लावले, आता भजन चालू होईल, स्पीकर वगैरे सर्व सेट झालंय, तुम्ही बघू शकता. पालखी पण आली बघा आपली, आता खूप मजा येईल.
मंगलमूर्ती अर्जन मात्रे मान सावन माझे कामना पूर्ती. रत्न खचित भारा तुझ गौरी कमरा चंदनाची ओटी कुंकुम केशवारा हिरे जडित मुकुट शोभतो वारा नंदन पुरे चरणी घागरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती अर्जुन मात्रे मान सावन मात्रे कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर बलिवर वंदना सरतोंड वक्रतुंड.
गाईज चार्जिंगला मोबाईल लावायला बघा कसली सोय केले. हे बोर्ड बघा, या साईडला पॉवर बँक बी चार्जिंग दिले ना, एक साईडला मोबाईल पण लावले. सगळी आपलीच पोरं आहेत.
चार्जिंग साठी पहिले जागा गवसायला लागते, नाही तर जागा नाही गवसत.
आणि इकडे भजन चालू आहे, हे बघा चालू होईल आता.
चार्जिंग साठी बरं पहिली जागा गवसायला लागते, नाही तर जागा नाही गवसत, कोणत्या कोणत्या घरात लावायला लागते.
हो पण इथे गेल्या वर्षी पण होते ना, डायरेक्ट तिथपर्यंत येत होते.
तिथपर्यंत
पण जरा जेवायची सोय मला असं वाटतं जरा यार.
<laughs>
याला फेमस करा जरा, याला पण फेमस व्हायचे.
लवकरच.
शंकराला माझ्या महादेवाला माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या आवडते बेलाच पान.
आवडते बेलाच
गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा.
जटेतून वाहे धुळ धुळ गंगा, जटेतून वाहे धुळ धुळ गंगा.
जटेतून वाहे धुळ धुळ गंगा, जटेतून वाहे धुळ धुळ गंगा.
जटेतून वाहे धुळ धुळ गंगा, जटेतून वाहे धुळ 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 गंगा.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. जय साई.
शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा साई बाबा.
आई बाबाला तान लागली बाल गेला पाण्याला,
आई बाबाला तान लागली बाल गेला पाण्याला.
आई बाबाला तान लागली बाल गेला पाण्याला.
आई बाबाला तान लागली बाल गेला पाण्याला.
दशरथाना बाण मारिला श्रावण बाळाला,
दशरथाने बाण मारला श्रावण बालाला, दशरथाने बाण मारला श्रावण बालाला.
ये रे बा साई बाबा,
ये रे बा साई बाबा.
ये रे बा साई बाबा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे,
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे,
भारत में लहराएंगे, भारत में लहराएंगे.
राम नाम का पीके प्याला,
गाईज, रात्रीचे वाजले 10:30 वाजले, जेवण वगैरे करून झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.